चला तर मंडळी, आज बनवूया मस्त चमचमीत भरलेले गिलके किंवा भरलेल्या घोसाळ्याची भाजी. तुम्हाला जर गिलके आवडत नसतील तर एकदा अशा पद्धतीने भरलेले गिलके करून बघा, नक्कीच दोन पोळ्या जास्त खाल, इतकी ही भाजी चविष्ट बनते. चला तर बनवूया भरलेले गिलके. भरलेले गिलके बनवण्यासाठी इथे मी पाव किलो कोवळे गिलके घेतले आहेत. गिलके स्वच्छ धुवून गिलके कापून घेऊया. गिलक्याचा पुढचा व मागचा भाग कट करून घ्यायचा. मग सुरीच्या साहाय्याने गिलक्याचं वरचेवर साल असं खरडून घ्यायचं, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर साधारण दोन तीन इंचाचे गिलक्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. मग अशा प्रकारे गिलक्याला चिरा द्यायच्या, जेणेकरून यात मसाला भरता येईल. अशाच पद्धतीने सर्व गिलके कट करून घेऊ. आता आपण मसाला बनवूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात घालूया एक वाटी भाजलेले शेंगदाणे, पंधरा सोळा लसूण पाकळ्या, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला. लाल तिखटचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून पाणी न घालता याचं जाडसर वाटण करून घ्यायचं. हे पहा याप्रमाणे. आता हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता यात घालूया एक बारीक चिरलेला कांदा आणि एक चमचा तेल घालून छान मिक्स करून घेऊ. तर पहा मसाला तयार आहे आणि गिलकेही कट करून झालेत. आता हा मसाला गिलक्यांमध्ये भरून घेऊ. व्यवस्थित हाताने दाबून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा मसाला गिलक्यांमध्ये भरून घ्यायचा. तुम्ही हा मसाला वांगे दोडक्यामध्ये भरून ही भाजी करू शकता. तर बघा इथे मी सर्व गिलके भरून घेतले. यातील थोडासा मसाला उरला आहे. आता गॅसवर पसरट पॅन ठेवलाय. यात दोन पळी तेल घालूया. तेल गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. मोहरी जिरे फुलल्यावर यात पाव चमचा हिंग टाकायचा आणि या तेलामध्ये मसाला भरलेले गिलके सोडायचे. सर्व गिलके मी पॅनमध्ये पसरवून ठेवलेत. असा पसरट पॅन वापरायचा म्हणजे तेलावर सर्व बाजूने गिलके फ्राय होतील. आता यावर झाकण ठेवून तीन मिनिटं गिलके वाफवून घेऊ. साधारण तीन मिनिटांनी झाकण काढून गिलके दुसऱ्या बाजूने पलटून पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं गिलके तेलावर वाफवून घेऊयात. गिलके शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही. तर पुन्हा तीन मिनिटांनी झाकण काढून बघू. तर पहा गिलके छान वाफले आहेत, मस्त फ्राय झालेत. आता यात उरलेला मसाला घालून दोन मिनिटं छान परतून घ्यायचं, म्हणजे हा मसाला कच्चा लागणार नाही. मग यात एक छोटा चमचा साखर घालायची, याने चव बॅलन्स होते. साखर नाही घातली तरी चालेल. आता मिक्सरचं भांडं धुवून अर्धा ग्लास पाणी घालायचं, खूप जास्तही पाणी घालू नका. आता भाजी टेस्ट करून यात तुम्ही मीठ ऍड करू शकता, पण मीठ आपण आधीच घातलंय त्यामुळे प्रमाणातच मीठ घाला. आता पुन्हा झाकण ठेवून तीन चार मिनिटं गिलके शिजू देऊ.
तर तीन मिनिटांनी पहा, गिलके छान शिजले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम भरलेली gilkyachi bhaji सर्व करूया. चपाती भाकरी सोबत ही भरलेली gilkyachi bhaji खूपच चविष्ट लागते. एकदा नक्कीच करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.